मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवांचा आशीर्वाद मिळाला तसा मला या कार्यासाठी त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला. श्रीरामांच्या सर्व भक्तांना वंदन करून आजचा एपिसोड आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी Manjusha Kelkar. रविवारच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की नारद मुनी म्हणतात की हो, मला असा पुरुषोत्तम माहीत आहे जो सर्व गुणांनी युक्त आहे. तर आता आपण बघूया की नेमके ते सगळे गुण म्हणजे कुठले. तर थोडे संस्कृतमध्ये आपण गुणवर्णन बघूया महर्षी वाल्मिकींनी केलेलं. गुणवान, वीर्यवान, धर्मज्ञ, कृतज्ञ, सत्यवाक्य, दृढव्रत, चरित्रेण युक्त, सर्वभूतेषु हितः, विद्वान, समर्थ, प्रियदर्शन, आत्मवान, जितक्रोध, अनसूयक, कष्टदर्शी, रक्षक, जीवलोकस्य, रक्षकः स्वजनस्य, रक्षकः धर्मस्य, यथा प्रमाणवक्ता, श्रुतवान, ब्राह्मण्य, सत्यपराक्रम. आणि मग पुढे म्हटलंय की ते कसे आहेत ते पुरुषोत्तम? समुद्रासारखे गंभीर, हिमालयासारखे धीर, विष्णूंसारखे पराक्रमी, चंद्रासारखे आल्हाददायक, क्रोध आला असता प्रलय काळाच्या अग्नीसारखे, क्षमाशील पृथ्वीसारखे आणि सत्यपालनात जणू दुसरे धर्मच असे ते आहेत. पुढे मुनी म्हणतात काही शरीर लक्षणांचं सुद्धा वर्णन आहे बरं का, की ते दिसायला कसे असतील. गुणांनी तर युक्त आहेतच, पण दिसायला ते कसे आहेत? त्यांचे खांदे रुंद असून बाहू लांब आहे. त्यांचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात. मान शंखासारखी असून त्यांचे धनुष्य मोठे आहे. गळ्याखालच्या फासळ्या मांसल असल्याने दिसत नाहीत. मस्तक आणि कपाळ फार सुंदर आहे. चालणे रुबाबदार आहे. त्यांची उंची यथायोग्य असून सर्व अवयव प्रमाणशीर आहेत. कांती तुकतुकीत असून वक्षस्थळ भरदार आहे. नेत्र विशाल आहेत. ते पराक्रमी असून सौंदर्य संपन्न आहेत आणि त्यांच्या शरीरावर सर्व शुभ लक्षणे दृष्टिगोचर होतात. नारद मुनी त्याच्यानंतर आपण बघितलं की पूर्ण रामायण संक्षिप्तमध्ये सांगतात. तर ते संक्षिप्त एक श्लोकी रामायणाद्वारे पण सांगू शकतो. आपल्याला सगळ्यांना माहीत असलेला श्लोक, आदौ राम तपोवनाधिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम.
पाली निर्दलनम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्भिरामायणम. आता ह्याच्यामध्ये कुंभकर्ण हनन म्हणजे युद्धापर्यंतचा प्रसंग आहे. त्यानंतर नारद मुनी म्हणतात की विभीषणाचा राज्याभिषेक करून श्रीराम पुष्पक विमानात बसून अयोध्येस निघाले. वाटेत येताना भरद्वाज मुनींच्या आश्रमात थांबले आणि तिथे थांबल्यावर हनुमंताला त्यांनी भरताकडे पाठवलं. नंदीग्रामात ते पोहोचले आणि त्याच्यानंतर जटा काढून सीता आणि आपल्या बंधूच्या समवेत ते अयोध्येत आले. नारद मुनी म्हणतात की श्रीराम आता लंकेतून परत येऊन त्यांनी राज्यकारभार सांभाळलेला आहे. आता हे सगळं प्रेझेंट टेन्स मध्ये सुरू आहे की म्हणजे हे तिकडे सुरू आहे आणि हे वाल्मिकींना सांगतात आहे. आता पुढचं भविष्य सुद्धा वर्तवतात बरं का नारद मुनी. ते म्हणतात की पुढे जाऊन त्यांच्या राज्यामध्ये आता सगळी प्रजा अतिशय आनंदी आणि सुखी राहील. प्रजेला कुठल्याही प्रकारचं भय असणार नाही. त्यांचं राज्य धनधान्याने समृद्ध असेल आणि अशा रीतीने अकरा हजार वर्ष राज्य करून श्रीराम ब्रह्मलोकास गमन करतील असं भविष्य देवर्षी नारदांनी वर्तवलं आणि आकाश मार्गाने. तर अशी ही कथा पूर्ण वाल्मिकींना सांगितली गेली. मग आता पुढे काय झालं, आपल्याला उत्सुकता आहेच की पुढे काय झालं. तर आता एक दैवी प्रारंभ सुरुवात करतोय आपण. वाल्मिकींनी कशी बरं सुरुवात केली मग रामकथा लिहायला? त्यांना क्ष संक्षिप्त रूपात तर रामकथा सांगितलीच गेली होती, पण मग त्यांनी लिहायला सुरुवात कशी केली ते आता इकडे आपण बघूया. असं आपल्या डोळ्यासमोरून जस्ट डोळे बंद करून आपण एक आणूया की असं सुंदर संगीत आहे, नदी आहे, त्या नदीच्या जवळ हरणं बागडत आहेत आणि या ब्रह्मांडाचं दृश्य दिसतंय, तारे आहेत. आणि आता या विशाल अनंत ब्रह्मांडात जिथे वेळ अखंड प्रवाही आहे तिथे एक दिव्य गाथा जन्माला आहे. आणि कुठली ती गाथा? धर्म, प्रेम, त्याग आणि नियतीची कहाणी. हे आहे रामायण. श्रीरामांचा पवित्र प्रवास जो महान ऋषी वाल्मिकींनी लिहिला. या कथानकाला उलगडण्यापूर्वी बरं का आपण ह्याच्या मूळ स्रोताकडे जाऊया की कसं बरं आणखीन हे सुरू झालं. तर एका एक बघूया की एक शांत रम्य आश्रम आहे, पक्ष्यांचे चिवचिवाट आहेत. तमसा नदीच्या किनारी एक ऋषी ध्यानस्थ बसले आणि युग कुठलं बरं? त्रेतायुग. आणि त्या पवित्र तटावर आणि त्या ऋषींचं नाव दोन्ही आपल्याला माहीतच आहे, तमसा नदी आणि ते ऋषी म्हणजे वाल्मिकी, ज्यांना आपण आदिकवी सुद्धा म्हणतो. ते धर्माचे एक तेजस्वी दीपस्तंभ आहेत.
आता वाल्मिकी त्याच्यानंतर आपल्या शिष्यांसह जात आहेत, कारण त्यांना स्नानासाठी नदीवर जायचंय ध्यान झाल्यानंतर. आणि ते पुढे जात असताना ते आपल्या शिष्यांकडे बघून म्हणतात की हा बघा निसर्ग त्याच्याच तालात जणू गात आहे, नदी सतत वाहत आहे आणि तरीही या जगाला दुःख का बरं भोगावं लागतं? खरं धर्माचं सार आहे काय? असे त्यांच्या मनातले प्रश्न आहेत. हे चालता चालता वाल्मिकी विचार करते आणि मग ते म्हणतात की शहाणे देखील याचं उत्तर शोधतात आणि म्हणून नियतीने काय केलंय तर वाल्मिकींना एका घटनेचा साक्षीदार केलंय, कारण त्यांच्या मनातल्या या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. जणू काही भगवंताला त्यांच्या मुखातून काहीतरी वधवून घ्यायचंय. आणि पुढे जात असताना त्यांनी वाटेत बघितलं की या शांत जंगलामध्ये दोन क्रौंच पक्षी आनंदाने विचरण करत होते. आणि अचानक काय झालं, एका बाणाने त्याच्यातला नरपक्षी जखमी झाला, तो जमिनीवर पडला आणि मृत झाला. त्याची जी जोडीदारीण होती ती अतिशय विलाप करत होती आणि वाल्मिकींना हे बघून आश्चर्यचकित पण झाले ते आणि त्यांचा क्रोध पण वाढला. त्यांच्या मनात असा प्रश्न आला की अरे, इतकं निर्दयी कोण असू शकतं? अशा एवढ्या निष्पाप प्रेमाला कोण संपवू शकतं? आपण बघतो वाल्मिकींनी बघितलं की एक शिकारी दूर उभा आहे आणि त्याच्या हातात धनुष्य आहे. कथा आपल्याला माहिती आहे आणि तो अतिशय पश्चातापाने भारावलेला आहे. आणि तर झालं काय की त्या निरपराध पक्षाच्या दुःखाने वाल्मिकीच्या मनात एक नवीन भावना जागी झाली, जी होती शोक आणि क्रोध यांचा संगम. आणि त्या क्षणी त्यांच्या अंतःकरणात खोल तळातून पहिला श्लोक प्रकट झाला अनुष्टुप छंदामध्ये आणि असा संस्कृत काव्याचा जनुजन्मच झाला. तो श्लोक कोणता होता? मा निषाद प्रतिष्ठाम त्वमगमः शाश्वती समः यत् क्रौंच मिथुनादेकम विधिः काममोहितम. असा हा तो श्लोक होता. त्यांच्या वेदना ज्या होत्या त्या शब्दांमध्ये उमटल्या आणि हे बघून काही अवधीनंतर जेव्हा वाल्मिकी याबद्दल विचार करत होते, ब्रह्मदेव प्रगटले. ते सृष्टी करते, ते पृथ्वीतलावर अवतरले. ब्रह्मदेव म्हणाले, हे वाल्मिकी, तुझे शब्द जे आहेत ना ते गंगेसारखे प्रवाहित आहेत, शुद्ध आणि सनातन आहेत. जगाला धर्म आणि भक्तीची महान गाथा ऐकण्याची गरज आहे. बुद्धिमान श्रीरामाचा जो गुप्त अथवा प्रकट वृत्तांत आहे, तसेच लक्ष्मण, सीता आणि राक्षसांचे जे संपूर्ण गुप्त अथवा प्रकट चरित्र आहे ते सर्व अज्ञात असूनही तुला मात्र ज्ञात होईल. तू श्रीरामांची परमपवित्र आणि मनोरम कथा श्लोकबद्ध करून लिही.
जो धर्माचा स्वयं अवतार आहे आणि तुझे रामायण युगानुयुगे गायले जाईल. असा आशीर्वाद देऊन ब्रह्मदेवांनी काय केलं की त्यांना श्रीरामांचा म्हणजे वाल्मिकींना श्रीरामांचा भूत, वर्तमान आणि भविष्य ह्यांचे दैवी दर्शन कसे होईल ह्याची जणू सोयच करून ठेवली. आता महर्षी वाल्मिकी श्रीरामांच्या जीवनवृत्ताचा पुन्हा उत्तम प्रकारे साक्षात्कार व्हावा म्हणून प्रयत्न करू लागले. ते समाधीच्या द्वारे श्रीराम आदींच्या चरित्रांचे अनुसंधान करू लागले. नारद मुनींनी प्रथम जसे वर्णन केले होते त्याच क्रमाने भगवान वाल्मिकी मुनींनी रघुवंश विभूषित श्रीरामांच्या चरित्र विषयक रामायण काव्याची निर्मिती केली. भविष्यात घडणारे चरित्र आणि उत्तरकांडासहित समस्त रामायण पूर्ण केल्यानंतर मुनींनी विचार केला की असा कोण असेल की जो या महाकाव्याचे पठण करून जमस जनसमुदायास ऐकवू शकेल. असा विचार करत असतानाच मुनिवेशात वावरणारे कुश आणि लव तिथे आले. भगवान वाल्मिकींनी त्यांच्याकडे पाहिले आणि त्यांना सुयोग्य समजून रामायण नामक महाकाव्याचे त्याचे दुसरे नाव पौलत्स्यवध अथवा दशानन वध होते पठण करून घेतले. इथे मला उल्लेख करावासा वाटतो की मी ह्या गोष्टीकडे वळण्याचं कारण, वाल्मिकी मुनींनी रचलेल्या रामायणाकडे वळण्याचं कारण, एक दोन युट्यूबवरती मी पॉडकास्ट बघितले, अमी गणात्रा, यशोदीप देवधर. तुम्हाला जर उत्सुकता असेल तर नक्की त्यांचं रामायण विषयक विचार जरूर जाणून घ्या. आपण पुढे जाऊया. बघता बघता दोघे बंधू कुश आणि लव हे या महाकाव्याचे पठण करून त्याचे गान करू लागले. एकदा काय झालं की असंच सगळीकडे फिरत असताना राजकुमार लव आणि कुश हे अयोध्येच्या सुशोभित पथांवरून रामायणाच्या श्लोकांचे गान करत विचरण करत होते. त्याचवेळी श्रीराम यांची दृष्टी त्यांच्यावर पडली. त्यांनी त्या बंधूंना आपल्या राजगृही बोलवले, यथोचित सन्मान केला आणि त्या दोघा बंधूंना गाण्याची आज्ञा दिली. आज्ञा मिळताच ते दोघे भाऊ वीणेच्या लयी बरोबर आपल्या तार एवं मधुर स्वरात रामायण काव्याचे गान करू लागले. सभेमध्ये बसलेले भगवान श्रीरामही आणि बाकी सगळेच जण हळूहळू त्यांचे गाणे ऐकल्यात तन्मय होऊन गेले.
हे सगळं वाचत असतानाच मला आठवलं गीत रामायण. तुम्हाला सुद्धा एकदम डोळ्यापुढे प्रसंग आला असेल नाही? कुशलव रामायण गाती. एक एप्रिलला पहिल्यांदा आकाशवाणीवरून या गाण्याचं प्रसारण झालं एकोणीसशे पंचावन्नला. नक्की ऐका ते गाणं, किंवा तुम्ही म्हणत असाल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हे जे मराठीतलं गद्य आहे वाल्मिकी रामायणाचं, ते रामवेद डॉट कॉम या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. मी तिथूनच ऑर्डर केलेलं आहे. तर ही होती दैवी सुरुवात. कशाची? तर त्या महाकाव्याच्या निर्मितीची. आणि असं हे आपण बघितल्यानंतर हे पण बघितलं की त्याची सुरुवात तर झाली आणि त्याच्यानंतर त्याचं गाणं सुद्धा. सहा तारखेला रामनवमी आहे. त्यानिमित्त रामाचा पाळणा एक सुंदर माझ्याकडे कलेक्शन आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देते. तिथे जाऊन नक्की तो पाळणा बघा. आणि त्या ग्रुपला मी विचारलेलं आहे, तुम्हाला पाठ करून हा जर त्या दिवशी म्हणायचा असेल तर पूर्ण परवानगी आहे बरं का. तर आपण आता काय बघूया की हे सगळं आपण करतोय, आपल्याला कथा माहीत आहे थोडक्यात, पण आपण हे करत असताना आपल्याला काय बघितलं पाहिजे की श्रीरामांना आपण फक्त देव्हाऱ्यातच नाही नेऊन ठेवायचंय, तर त्यांची ही जी आपण वर गुणवर्णन केलं त्याच्यापैकी कुठला तरी एक गुण आपल्या स्वतःमध्ये अंगीकार करायचा कसा करू शकतो. मग एक गुण जर आपण घेतला तर त्या गुणासंबंधी आपण काय वाचतो, आपण कसे वागतो आणि त्याच्यासाठी आपण दैनंदिन जीवनामध्ये तो गुण स्वतःमध्ये बाणवण्याचा काय प्रयत्न करतो, त्याच्यासाठी आपण कुठल्या सवयी स्वतःला लावून घेतो, ह्याच्याविषयी आपण विचार नक्कीच केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. स्वरांजली ग्रुपच्या भजनाची लिंक मी नक्कीच खाली देणार आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये कुठली कुठली पात्र येऊन गेलीत बरं, तर ब्रह्मदेव, नारद मुनी, महर्षी वाल्मिकी. नक्की तुम्हाला इच्छा असेल तर नक्की सर्च करून बघा की हे कोण होते आणि माझ्याबरोबर शेअर करायला विसरू नका. आपण हा आपला जो प्रोजेक्ट आहे हा पुढे एक वर्षासाठी सुरू ठेवणार आहोत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्समध्ये तुम्ही नक्की लिहा की ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन काय काय बघायला आणि ऐकायला आवडेल. धन्यवाद.